हे आयुष्यात कधी पाहायला नाही मिळालं, आज मिळालंच आम्हाला. बापरे. पण
कशी काय सेवा केली तुमची?
सेवा म्हणजे काय, परत कधी हो न होणारी अशी सेवा आहे.
हा हा तुम्हाला शांतता वाटते?
एकदम शांतता, एकदम शांतता.
हा, बाकीचं काय पाहिजे तुम्हाला?
काय पाहिजे
आता काय माझं ते सारखं ते काय याची सेवा कोण करणार आहे?
त्यांचं आमचं सारखंच सारखं आहे.
हा, आमच्या पोरांचं नाहीच केली केली, पण तुम्ही काय आमची सेवा केली किती?
बस.
बस एवढं आम्हाला काय.
इमोशनल झाले बाबा.
कमाई किती होती? महिन्याला पाचशे रुपये सरकारच्या काळात पाडीत होतो. डबल ड्युट्या करत होतो बेस्टीत. ही गाडी सुटली, सकाळी चारचा टाईम करायचो. चार साडेचारला गाडी डिपोच्या बाहेर काढली. अकरा वाजता जेवायचं त्या कॅन्टीनमध्येच खायचं आणि कॅन्टीनमध्ये झोपायचं. पुन्हा फोन आला का दुसऱ्या गाडीचा ड्युटी लागली, लगेच ती ड्युटी करायची. बारा वाजेपर्यंत सुटला, पुन्हा तिकडे झोपायचं. घर माहिती नाही. तेव्हा खाणून किती होती? वीस रुपये. किती?
वीस.
वीस जेवणाचे पूर्वी
हम्म. महिन्याला
सांगतो. तीस पैसे वाटत तसं जेवण मिळायचं बेस्टीमध्ये, वाटत त्या पद्धतीत
तीस तीस पैशा.
तीस पैसे जेवणाचे. किती?
तीस पैसे.
लहानपणी बाबा मी लहान असताना लवकरच चौथीलाच म्हातारे आव्या परपंच अंगावर पडला. लहान भाऊ असा त्याला परत तस्ती करून त्याला म्हणलं शिक शिकतो, दहावीपर्यंत शिकलं. दहावीच्या नंतर मला नाही शिकायचे म्हणून. आणि नंतर नंतर मी चौथीला असतानाच वेगळं चार झाला वडील भावाचं. वेगळं चार झाल्यावर मग मी दीड पावणे दोन रुपये रोजाने शिंदे कॉलनी असं लोकांच्या तीन रुपये रोजाने आठाने आठाने वजाने गंजर टमाट्याची तीन तीस किलो घेऊन जायचो, आठाने मिळायचे. आणि नंतर तिथून आल्यावर तीन रुपये रोजाने लोकांच्या मोठा आखल्या दोन तीन वर्षे तीन रुपये रोजाने. दोन चार वर्षे मोठा आखल्यावर खदानीचे कामं केले, ट्रकवर कामं केली, काही केशरचे असे पाणी भरून दिलं बैल मोठा हाकून. आणि दोन तीन वर्षे मग पाच रुपये रोज मिळायचं फक्त लोकांची विहीर माडी हाकायला पा पाच रुपये विहीर हा मिळायचे. बैल आणि विहीर मोठा. नंतर दोन तीन वर्ष दोन तीन लोकांच्या जमिनी केल्या वाट्याने. नंतर पुष्कळ मग आपले स्वतःची शेती करायला लागलो.
सत्तावन्न अठ्ठावन्नला लागलो बेस्टीत.
अच्छा, सत्तावन्न अठ्ठावन्न.
बरे, असे काय प्रश्न.
नव्वदला रिटायर झालो.
आणि तुम्ही बीएसटी मध्ये बस चालवली ना? किती वर्ष?
बस चालवली, सुपरवायझर झालो, लोकांना शिकवायला होतो, लोकांना शिकवायला होतो. मोठमोठ टेलर शंभर सव्वाशेचीच बसायचं.
किती वर्ष बस चालवली?
आता मला वाटतं सत्तावीस अठ्ठावीस वर्ष बस चालवली असं.
Double decker.
सत्तावीस अठ्ठावीस.
नंतर नंतर मी दहा वर्षे लोकांच्या प्रत्येक वर्षाला एक विहीर फोडायचं रोजंदारीनं. तर दहा वर्षे दहा विहिरी फोडल्या.
मी बी
नंतर नंतर एक राणेगडच्या विहीरमध्ये भावाचा ॲक्सिडेंट झाला, त्याला सांभाळून त्याला अंतरी मग आम्ही दत्त मंदिर बांधतो असं दोघांनी ठरा मनात ठरवलं. आणि आम्ही दोघांच्या प्रयत्नांनी आम्ही माहूरगडला जाऊन मी स्वतः देव आणले, मंदिर बांधलं आणि पुष्कळ लोकांचे नागरवख राखून जमीन जागा फो केल्या आणि पाच पाच रुपये रोजाने लोकांचे नागरवख राखले.
हम्म.
देवाला नवस केला का भावाला वाचवलं तर मी तुझं मंदिर बांधेल.
हा.
अच्छा.
मग मी मग स्वतः माहूरगडाला दोन चार लोकांना नेऊन काही कायला पैसे नव्हते, त्यांचे भाड्याचे पैसे भरून मी माहूर दत्त मंदिर मंदिर देवाचं माहूरगडावरून देवाचे चरणाचे स्थान आणले आणि मग ते मंदिर बाबा लोकांच्या लोकांच्या सहकार्याने बांधलं, स्थापना केली.
अरे बांधलं तुम्ही, स्थापना केली.
मग ते धीरे धीरे खूप मोठं झालं.
चांगलं वा. हो.
तळेगावला नेऊन देवराम दादा आणि मी आम्ही दोघांनी उपदेश घेतला. नंतर आल्यावर गावात बऱ्याच लोकांनी तर आत्तापर्यंत साठ टक्के गाव उपदेशी झालेले आहे.
इंग्रजांच्या मुंबईला होतो तेव्हा कामाला होतो. ज्यावेळेस याची मिटिंग चालली आपले मला वाटतं ते लोकमान्य टिळकाचे निधन आझाद मैदान
लोकमान्य टिळक.
आता.
मिटिंग चालली होती. बस घेऊन यायला चाललो होतो मी कुठं आपलं डेपोला मोहम्मद अली रोड ना जायचं आम्हाला. मुजमवरून गाडी काढली बोरीबंदरला मोठा कर मिळत होती गाडी लोकांना घातली. लोकांवर लोक जाऊ पाठ राग तिकडे तिकडे धडाक धड पेटत. सुभाष बाबूचा आवाज आला चुकून, ब्रिटिशला चोवीस घंट्याच्या आत मुंबई खाली करा, महाराष्ट्रात एक माणूस जर दिसला तर गोळी घालून खलास करा. आपण धडाधड पळाले ब्रिटिशाला बोटी घेऊन तरी तरी त्यांनी काय केलं, आंध्र प्रदेशामध्ये पाच टन सोन्याचा कळस उडवला.
बापरे.
टन सूर्यनारायणाचा कळस होता कुठं? आंध्र प्रदेशामध्ये. मात्र सूर्यनारायणाचा पहिलाच तिळून सूर्य उगवतो.
बापरे.
घातलं मी पहार घातलाय स्वतः. दिल्लीला गेलो होतो. यशवंतराव तेव्हा संरक्षण मंत्री होते. कुठं? दिल्लीला.
फतेपूर सिक्री.
मी जायला सगळं सगळं फिरलं.
हा.
तिकडून दिल्लीला गेलो. साप फेकला. साप साप म्हणजे लबराचा, मला काय माहिती.
बापरे.
<laughs> मी गेलो घाबरलो, अरे काय, अरे बाबा ते लबराचं काय, सहज शिंदेला फेकला.
सयाजी शिंदे.
सयाजी शिंदे तुमचा मित्र?
माझे डोळे झाकले असे, डोळे असे झाकले, लुगडं नेसून आला. बाबा मी कोण बोलतोय ओळख. आता ते आम्ही काय कार्यक्रमाला यायचो का त्यांना, आता काय ओळख. नागरिक बँकेत होता आपल्या जवळ कुरिअरला, ती बँक नाही का नागरिक बँक,
हा
हा.
तिथे कामाला होत.
हा हा.
बापरे.
मित्र तुमचे मित्र.
आमचं वरती कशा राहते
हम्म. कुस्ती खेळले तुम्ही?
हा, कुस्ती मी दोन तीन वर्ष खेळलो. मग एकदा पांडवळ्याच्या यात्रेत पडल्यानंतर नाद सोडून दिला, कारण का कुस्तीचा छंद होता, पण गरिबी असल्यामुळं मला करता आलं नाही तो
नाही तर कुस्तीमध्ये भारी खेळायचे.
खेळ. कधी पडायचो कधी पाडायचो. आणि दोन तीन वर्ष खेळायचो. मला ते राजाराम शेठ जोडी होते, त्याच्यामुळं आम्हाला दोघायला छंद होता.
<laughs> अं, कोणते कोणते पिक्चर पाहिले आता? सर्वात पहिला कोणता पिक्चर पाहिला थिएटरला?
पहिला अं, सोनेरी नागिन, नंतर अं, पुष्कळ दो रास्ते पाहिला, पिंजरा पाहिला, मेरा गाव मेरा देश पाहिला, अं, परत कच्चे धागे पाहिला, परत अं, मला जास्त पिक्चर आवडायचा दो रास्ते.
जर असते.
आणि त्यावेळी तिकीट किती असायचं पिक्चरांचं?
आणि पिंजरा आणि परत हे, मल्हारी मार्तंड, हरिश्चंद्र, अं, तारामती. पिक्चर तेव्हा सव्वा रुपया रुपया असं तिकीट राहत.
हा.
फाट पाहिले मी, आपा सांगता नाही इतके पिक्चर पाहिले नाही.
हम्म.
ये जो दादाजी ये बचपन में ही मुंबई में आ गए थे, यानी कि छोटी सी उम्र में ये गांव से मुंबई में भाग के आए थे, फिर फुटपाथ पे सोए थे जैसे बता रहे थे, और बहुत कुछ इन्होंने मेहनत किया रहेगा, बहुत कुछ इनके साथ हुआ रहेगा किस्से जो उनको अभी खुद को याद नहीं रहेगा, इतने पहले की कहानी रहेगी वो.
आम्ही केलंय निदान हे सुधारायचं काम तुम्ही करा. आमच्या हातात होतं तेवढं आम्ही काम केलं. आम्ही पाया राखला, इमारत उभी करायचं काम तुमचं.
हम्म.
आलं का लक्षात?
शंभर टक्के, शंभर टक्के.
हां.
तो गाइज, ये दोनों दादाजी को घुमाने के लेके आने के लिए इंटेंशन यही था मेरा कि आप भी आपके ग्रैंड पेरेंट्स को लेके जाइए, क्योंकि ये डिजर्व करते हैं. इन्होंने इनकी ज़िंदगी में बहुत स्ट्रगल किया है, बहुत पैसा कमाया है, लेकिन ये खुद के लिए कुछ नहीं करते. जब ट्रिप के लिए लेके जाना था तब बोलते थे नहीं मैं घूम चुका हूँ, मुझे नहीं घूमना है. ये ऐसे बहुत रीज़न देते हैं, लेकिन इनको घुमाओ, इनको ज़रूरत है. जब ट्रिप पे ये हमारे साथ घूम रहे थे तब मुझे पता चला कि इनको सच्ची में ज़रूरत है. ये जब अलग अलग चीज़ें देखते थे, हमें कुछ चीज़ें पता नहीं, वो हमें बताते थे कि ये पेड़ ऐसा है. और कल की तो बात कि दादाजी बोल रहे थे कि बादल आ गए हैं तो बारिश आ जाएगी. हमने हमको लगा कि क्या नहीं आ सकती, इतना कुछ नहीं लग रहा है, और बारिश आई सच में. मतलब ये दादाजी ने इतना कुछ मतलब ज़िंदगी में एक्सपीरियंस लिया है कि ये सब चीज़ें इनके लिए बहुत आसान है. और ये दादाजी ने भगवान का बहुत कुछ किया, इनको बहुत नॉलेज है, Bhagavad Gita, Mahabharat, A to Z character के नाम, उनके बारे में डिटेल, सारी इन्फॉर्मेशन, हाँ भगवान के श्लोक,
श्लोक, सगळे श्लोक.
गायन करताय.
गायन वगैरह करते हैं. इनका आवाज़ अभी थोड़ा सा बैठ गया, नहीं तो बहुत मस्त गाते थे ये. और ये दादाजी ने बहुत मतलब गांव से लेके मुंबई तक उनकी जो स्ट्रगल वाली लाइफ है, वो बचपन में चौथी में रहते वक्त, मतलब वो टाइम में कैसा रहता था कि जो अपने बच्चे रहते थे उन पे इतना ध्यान नहीं देता था कोई. तो ये जो दादाजी है वो चौथी में ही भाग गए थे घर से. उन्होंने धीरे धीरे पैसे कमाए. एक पारसी था, उन्होंने दादाजी ने बताया था, एक पारसी ने उनको ऐसी ही रूम दे दी थी कि तू यहाँ पे रह जा रह जा. तो दादाजी वहाँ रहा करते थे और वो रूम बाद में चली गई दादाजी के हाथ से, क्योंकि वो टाइम पे ना ही कुछ पेपर वर्क होता था, ना ही कुछ होता था. अगर मैं यहाँ पे रहता हूँ तो ये प्रॉपर्टी मेरी, ऐसा वो टाइम में था. और उसके बाद फिर दादाजी ने बी एस टी में लगे, धीरे धीरे छोटे मोटे नौकरी करके दादाजी बी एस टी में लगे. फिर बी एस टी की नौकरी करके रिटायरमेंट लेके उन्होंने दो तीन ग्रुप में पतपेढ़ी खोला, उसमें पतपेढ़ी में डायरेक्टर हुए. बाद बहुत सारे हंड्रेड मेंबर्स जमा किए और ऐसा करके बहुत बड़ा पतपेढ़ी किया. और अप्रॉक्स नाइन करोड़ का उनका पतपेढ़ी था. तो उनके साइन के सिवाय कुछ भी काम नहीं होता था. इतना बड़ा दादाजी ने पतपेढ़ी किया. यही था गाइज, मुझे मैसेज यही देना था कि वीडियो की तरफ से कि आप भी आपके दादाजी, ग्रैंड पेरेंट्स, सिर्फ ग्रैंड पेरेंट्स नहीं तो माता पिता, उनको भी एजड रहेगा तो भी चलेगा. हर एक होटल में, अच्छे अच्छे होटल में व्हील चेयर और अच्छे अच्छे सर्विसेज दिया जाता है. तो आपको ऐसा टेंशन लेने की ज़रूरत नहीं है कि इनको कौन संभालेगा, इनको कौन लेके जाएगा. मेडिकेशन से लेके हर चीज़ें अच्छे अच्छे होटल में ये लोग संभालते हैं. तो आप लेके जाइए, इनके साथ एक अलग ही एक्सपीरियंस मिलता है और एक अलग ही मज़ा आता है घूमने के लिए कि बाबा हाँ इनके साथ हम घूम रहे हैं, एक अच्छा एक्सपीरियंस मिलता है. तो ज़रूर आप घूमिए. और ये वीडियो यहीं पे एंड करते. Thank you, धन्यवाद. वाह, धन्यवाद बोला, धन्यवाद, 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 धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>
रत्नागिरी, महाड सगळं फिरून आलो,
सब फुल
सगळं फिरून आले ते.
सगळं फिरलो. कोयना धरणापर्यंत सगळं फिरलो.
स्टँड लाव ना तो असा सरळ.
ए,
कोयना धरणा तुमच्या इथेच आहे का?
कोल्हापूरला महालक्ष्मी तिकडं बिन राहिलो.
कोयना.
महालक्ष्मीला पण गेला.
हो, सगळं सगळं.
राईट राईट, मजा.
इंदिरा गांधीच्या घरात हार घातला मी जाऊन सनी दिल्लीला, माहिती आहे का तुला?
तुम्ही
हो, बी एस टी तर्फे गेलो होतो युनियनच्या.
अच्छा,
बीएसटीचे मेन हेड होते बाबा.
हा, बी एस टी तर्फे मी बी एस टी सुपरवायझर होतो. तेव्हा इंदिरा गांधीला हार घातला. कहाँ से आहे तुम लोग? मैं हम बंबई से आहे.
हा,
मग आमच्या लोकांनी सत्कार केला. माझ्या संग पाच पन्नास लोक होते.
बापरे.
हे मग मेन होते.
म्हणजे लय फिरलं, फिरायचं नाही. मी दुसरी शिकेल माणूस, सचिव झाला बँकेचा. किती
दुसरी शिकलेले
त्याला माहिती आहे
दुसरी शिकेल फक्त,
आणि सचिव.
बर्थडेचं नाव
मराठीमध्ये
दुसरी शिकेल माणूस मी बँकेचा सचिव झालो.
हे, दुसरे शिकलेले सचिव बनले.
जन्म जन्मसन
सचिवची डिग्री होती.
बाबा तुमचा
नाही चेकवर मी सही मी करायचं तेव्हा मॅडमची चर्माची सही माझी सही होईल तरच.
आवाज
हा
अठ्ठावीस पकडले तरी ह्यातले
मी कुस्त्या लहानपणी असे यांच्या वयात होतो, कुस्त्या करत होतो, हमाली करायचो होतो,
बहात्तर आणि वीस ब्याण्णव ब्याण्णव पाच पाच पंच्याण्णव
हमाली पण केली. फुटपाथीवर झोपून दिवस काढले.
त्र्याण्णव.
हा, बांधारा टाकेले असं मोठ्या नदीला
हा
ठीक आहे, आता बसवा माहिती आहे त्यांना.
पाणी एका ठिकाणी पन्नास साठ बिघे बाग
आज
आजी आहे.
हो,
काय फरक असे चार पाच गावात होते आमच्या एका ठिकाणी.
डायरेक्ट
इकडं जमीन, इकडं जमीन,
अरे एक्सपिरियन्स सब
हा
माग जमीन, माग नदीला पाट.
आणि
हा हा.
बाबा
तुमचं शेती आहे ना गावी?
माझं सत्याहत्तर संपलं.
सत्याहत्तर.
गावी शेती आहे ना तुमची भरपूर?
ओके.
क्या बात.
मी काय सांगून राहिले तुला, तुला सांगितलं.
हे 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 सांगतायत ना मला एकदम.
अरे
बाबाजी, शेती, अरे शेतीला सामान त्यांचं.
गावाला फुटपारीला कधी झोपायची बारी आली असं झोपतात, पण कमवून जिकडे तिकडे ठेवून
कमवून तिकडे तिकडे ठेवलं, एकदम व्यवस्थित करून ठेवलं घरात.
चालायचं. ज्याने ठोकर खाल्ली ना तोच कमवतो.
हा.
ज्यांना गरिबी कवा दिवस काढले ना त्यालाच गरिबी जाणवते, तोच काहीतरी करतो. बाकी नुसते खायचे प्यायचे मजाच मारायचे नाही. त्याला गरिबी दिवस काढले. मी रुपया रोजाने काम करेल गावच्या ठिकाणी.
हम्म.
किती दिवसाला एक रुपया रोज मिळायचा गावच्या ठिकाणी पहिला.
न दिसतो जिकडे तिकडे, दिसेना काही मनी, रंगली राधा कुंजवनी, रंगली राधा कुंजवनी. यमुनेचे जळ काळे काळे, त्यात हरीचे रूप सावळे, न्याळून ते बघती राधा भरल्या नयनानी, रंगली राधा कुंजवनी.